पाठीमाग काय तुम्हाला बघून सर कॅमेरा योग्य सर कर

ಓಹ್ ಅಮ್ಮ ಎ ತam ತam ಮಾಗೆ ನೋ ಫುಟ್ ಓ ತam ತam ಓ ತam ತam ಕುಂದರನ ರೇಂಗೆ ಬಾಸವೋಳಾ ತೋಡಾ ಮಾಗೆ ಫುಟ್ ಮಾಗೆ ಸರ್ಗೋಣಾ ನೋಟ ಸರ್ಗೋಣಾ ಇಗೆ ಮಾಗೆ ಯಾರ್ ಅಡಿ ಸರಿ ಮಾಗೆ ಎ ತla ಓ ಸೂಪರ್ ಬಕ್ ಸರ್ವಸ್ಥಿತ ಅಟ್ಲಾಂಪ್ ಕರ್ನಾ ಮಿತ್ರ ಅಟ್ಲಾಂಪ್ ಕರ್ ಬಾ ಹಾ ರೋಲ್ ಮಿತ್ರ ಅಸಲಾ ಆನ್ನಾ ದಾವಡಾ ಮಾಜಿ ಏ ಬೋ ಖಾಲಿ ಗಲಿ ಯಾರ್ ಐಡಿ ಅಟ್ಲಾಂಪ್ आपण भेट घेतलेली आहे पोलिस अधीक्षकांची कुठल्या विषयावर आपण चर्चा केली आणि काय आपण त्यांना मी आज पी साहेबांची भेट महादेव तत्वाईल जो खोन झालेला आहे परळीमध्ये त्याची अद्यापर्यंत तपास लागलेला नाही आणि याचं कारण परळी पोलीस मध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकानीच निवडलेले लोक आहेत त्याच्यामुळे हा तपास लागत नाही म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बी देण्यात यावा बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी केलेली के आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे मुंडेंनी आणि त्यांच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे आणि सतीश फड हे त्यांचे मेहुने आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे आ, की ठराविक काही कर्मचारी पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येतात ते तुम्हाला सांगतो भाताने संजय सचिन सानप भास्कर हे आणि हे कोणीतरी हे सर्व कर्मचारी बघा विष्णू फड पोलीस कर्मचारी गोविंद भाताने पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल आणि ह्या सगळे या, या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानपासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी यातले भास्कर केंद्र हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो कारण हे काय करतात फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेलं दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही ही अशी भयानक परिस्थिती आहे आणि एवढेले एवढे लेकर आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडे मला वाटतं आय बी एन एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती त्या मुलाखतीमध्ये मादे महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय मग त्या दोन लेकर आहेत कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे आज एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो एल सी बीला हँडओवर करताना सुद्धा मी एस पी साहेबांना एक विनंती केली एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख काकोर यांना सुद्धा अकांनीच बसवलेलं आहे त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली अन्न संतोष देशमुख फुंकटले तर तपासामध्ये वेगळे व्हिडिओ बाहेर येतात वेगळे काही चर्चा झाली काय की नाही मी बोललो ना आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डीकडे चाललेला आहे त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज दे यांना सोमवारची वेळ मागितलेली आहे तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहे ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे चौकशी काय टिकत आहे त्या समितीचं काय काम सुरू आहे पहा न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं होतं हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं त्याप्रमाणे मला वाटतं वादिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही चौकशी हो आता सुरुच होईल ना ऑर्डर निघेल त्याची चौकशी चालू होईल पोलीस पोलीस चा होईल एसआयटी टीचं काम करीत know... आणि जे याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशी आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे महादेव खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजे अशा प्रकारची विनंती काल एक कॉल रिकॉर्डिंग बाहेर आली पोलीस अधिकारी येतात अण्णाला बोलतो मी कन्नाला गुन्हा दाखल करू नका असं रिकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं मिस्टर भल्लाळ बल्लाळ देव त्या <laughs> प्रभासच्या पिक्चरमध्ये होता एक बल्लाळ देव हा मिस्टर भल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक मध्ये बरेच झाले त्याच्यामुळे तर हे स्तो माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली त्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नुसतं कालचाच व्हिडिओ हो काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा प्रिय कसा बसेल त्याच्याबरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकड तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बापरे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरचं जेल मागत आहेत कशासाठी मागताय त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी मात्र अण्णा महादेव जितके प्रकरणामध्ये रवी सानफ जे अधिकारी होते ते आरोपीपर्यंत पोहोचले होते मात्र त्यांना सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या आणि रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे हे त्यांना सांगण्यात आलं की ते आता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते राजाभाऊ फड राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणलं आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झाला या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड सुशील कराड हे वाल्मिकांनाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे मला वाटतं मुंबईवरनं फोन आणलेले अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मी कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप त्याच्यानंतर विष्णू फड गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे परत परत हीच नावं काय या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशेवाला मोबाईल केलेले महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडं फोन कस काय जात याचाही तपास झाला पाहिजे मी आज आरोपी मानत नाही पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पीला निवेदन दिलेलं आहे आणि दीडशे कॉल चेक केले गेले मनाकडून जे मुंबई वरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे सकाळी त्या व्हिडिओ मध्ये महादेव गीते नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटल मधून मात्र ते महादेव गीते आता जेल मध्ये आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर महादेव गीते जेलमध्ये जेलमध्ये जेल आहेत आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले ज्यांनी गोळीबार केला ते मात्र बाहेर म्हणजे असं झालंय का ट्विट केले जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केला असेल तर मला वाटतं ते खरोखर तपासलं गेलं पाहिजे आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडून होऊ शकते माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांची एम सी आर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे अण्णा वाल्मिकराशी संबंधित असलेल्या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते यामध्ये ईडी चौकशी झाली पाहिजे का किंवा मागणी करणार ईडीची नोटीस लागलेली आहे फक्त आम्ही आता कागदा बोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे तुम्ही तक्रार करणार आणि आता इथे मांजर शुंब्याला सापडले ना वीस पंचवीस शक्कर आता सातबारा आलाय इथं जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावा जाधवच ना जाधव मंगल भवन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावरती ज्योती मंगल जाधव ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडंच आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस शक्क सापडली पण ह्यांचे पाच पंचवीस एकर मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांच उकारले आणि तिकडं निवडून टाकले रसाळांनी बोलायचं नाही रसाळांनी निमूट सहन करायचं अशा पद्धतीच्या प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये आहेत आणि या सगळ्यापासून धनुभव अनभिज्ञ कसे राहिले याचाच मला आता कोड पडायला लागलेलं आहे